नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. तर बघूया आजची विशेष बातमी. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी अमरावतीत काँग्रेस आक्रमक झाली आहे. इरविन चौकातील बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी इरविन चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. माजी मंत्री तथा आमदार यशोमती ठाकूर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले आहेत. यावेळी काँग्रेस पदाधिकाऱ्याकडून सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
फडणवीस सरकारचा.
साधा आहे, शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे एवढा अट्टहास आहे. हे जे सरकार बसलेलं आहे, खोके सरकार बसलेलं आहे, फडणवीस सरकार जे बसलेलं आहे, हे सरकार कॅश फॉर वोटच्या योजना काढत आहे, पण शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही आहे. या सगळ्या गोष्टींचा निषेध आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये 20 आत्महत्या मागच्या आठवड्यामध्ये झालेल्या आहे, ही फॅक्ट आहे. आणि मागच्या 6 महिन्याच्या जर तुम्ही घेतल्या तर 200च्या वर आत्महत्या आहेत. अरे, शेतकरी या ठिकाणी हवालदिल झालेला आहे आणि जे दलाल आहेत ते ACमध्ये बसतायत, शेतकरी रस्त्यावर आहे. ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, हा अट्टहास आहे.
या सरकारचं करायचं काय? मोदी सरकार हाय हाय, मोदी सरकार हाय हाय. वारे पंजा, वारे पंजा. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी. मुर्दाबाद, मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद, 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 मोदी सरकार मुर्दाबाद.
शेतकरी विरोधी सरकारचं कर्जमाफी, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी. काँग्रेस पक्षाचं, काँग्रेस पक्षाचं. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मोदी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मोदी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
शेतकरी विरोधी सरकार.
पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. काँग्रेस पक्षाचा. फडणवीस सरकारचा, फडणवीस सरकारचा.
शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी.